आणि नागेश फरतडे कुंभारगाव.
नागेश फरतडे हात वरती. सय्यद पैलवान दादाबाईचा चिरंजीव, बरोबर का? ते गणेश भाऊना सन्मान फेटा बांधा ना. गणेश भाऊना का तसं झालं? हो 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 हो. उपसरपंचांना फेटा बांधलाच पाहिजे, तरच उपसरपंच सरपंचांना सांगतील आपल्या गावात असं मैदान घेतलं पाहिजे. पुन्हा त्यांनी संकल्प केलेला आहे. नितीन आबा कुठे गेले? नितीन इरचे पैलवान आलेत का? येतात येतात. आज बागल केसरी किताबाचा मानकरी नितीन इरचे, महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाड वासांनी घडवलं नितीन इरचे पैलवानला. आणि आज नितीन इरचे पैलवान ग्रामपंचायत सदस्य टाकळी गावचा. लक्षात ठेवा, आज भाचीचा लवकरच मैदानाला हजर जाणार होणार आहे. बाप्पू जाधव टाकळी आत या टाकळीकर मंडळी म्हणायला लागलेली, दोन हजार चोवीस पासून सुरुवात केली पाहिजे कुस्ती मैदानाला. बालाजी गोळवे काय करायचं तुम्ही ठरवायचं. या मातीनं अजून काय द्यायचं आणि काय दिलं पाहिजे. आज कुस्तीत नसता तर इथं फेटा बांधला असता का, हा विचार करा. ही माती काय करू शकते? आज सात सय्यद विजय झाला, दादाभाई सय्यदचा चिरंजीव. आणि तिकडं दादाबाईची छाती भरून आलेली आहे पलीकडं. वडिलांना एकेकाळी कुस्तीच्या मैदानात.